सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस। हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे। कोट पैंट तीन हजार पचास से लेकर बीस हजार तक, कुर्ता पैजामा पाँच सौ से लेकर दो हजार तक। हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर।
आदिवासींच्या विविध विषयावर तहसील कार्यालय पोंभुर्णा येथे गेल्या अठ्ठावीस तारखेपासून आंदोलनाला सुरुवात झाली. गेल्या अनेक वर्षांपासून तालुक्यातील आदिवासी बांधव आपल्या विविध मागण्यांवर सतत आंदोलन व पाठपुरावा करत असून शासनाने फक्त लेखी आश्वासन देऊन पान सुनावणी करत होते. शेवटी गोंडवाना आंदोलन आदिवासी चळवळीचे मुख्य नेते माननीय जगनजी एलके व त्यांचे कार्यकर्ते यांच्या नेतृत्वात गेल्या मागील महिन्यात अठरा तारखेला लक्षवेधी एक दिवसीय ठिय्या आंदोलन घेऊन शासनाला निवेदनाद्वारे आठ दिवसांची मुदत देत अल्टिमेटम देण्यात आले. तरीसुद्धा शासनाने कसल्याही प्रकारची दखल घेतली नाही. यातच पुन्हा गोंडवाना आंदोलन आदिवासी चळवळीचे मुख्य नेते यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या नेतृत्वात अठ्ठावीस तारखेपासून शेकडो लोकसंख्येच्या उपस्थितीत आंदोलनाला सुरुवात झाली. या ठिय्या आंदोलनाला सातही दिवस लोटून गेले तरी शासनाकडून कसल्याही प्रकारचा तोडगा निघालेला नाही. यातच संघटनेचे मुख्य नेते म्हणाले की जोपर्यंत आमच्या मुद्द्याचा तोडगा नाही तोपर्यंत आंदोलन उठणार नाही. तोडगा निघाला नाही तर आमचे समोरचे पाऊल वेगळ्या व संविधानिक पद्धतीने राहिल्याशिवाय राहणार नाही, असा संवाद साधत आंदोलनाचे मुख्य नेते यांनी आमच्या प्रतिनिधीशी संवाद साधला आहे.
म्हणून ती संस्कृती रुजवण्यासाठी इथल्या जनजातीकडे सोपवण्यात यावं. चौथा मुद्दा आहे आमचा देवई केमारा भटारी. इथे आमच्या सात पिढ्यापासून तिथे आमच्या पूर्वजनांचं अस्तित्व आहे. तिथे आमचे गोंडी राजे त्यांचा किल्ला आहे, त्याचं संगोपन करावं, तिथे जत्रेचं स्वरूप आणावं, प्रशासनाने आणि शासनाने ते घ्यावी. पाचवा मुद्दा आहे का आज पोंभुर्णा तालुक्यात इथे पन्नास टक्के ट्रायबल तालुका आहे. या ट्रायबल तालुक्यामध्ये इथला मजूर, शेतकरी, गोरगरीब हा शेती करतो, शेतीवर अवलंबून आहे. परंतु आजच्या घडीला त्यांची शेती पूर्ण निसर्गाच्या पाण्यामुळे आणि अतिवृष्टीमुळे आज तो कास्तकार बे त्याच्याकडे जीवन जगण्यासाठी काही राहिलेलं नाही. त्याच्याकडे शासन आणि प्रशासनाने खातरदारी घेऊन पूर्ण करावी आणि इथे इथल्या तरुणांसाठी कुठेतरी व्यवस्थित इथल्या तरुणांसाठी, गोरगरिबांसाठी आदरणीय इथले आमदार हे अत्यंत विकास पुरुष आहे आणि त्यांनी पोंभुर्ण्याचा एवढा गवगवीत विकास केलेला आहे, परंतु आज कुठेतरी आमच्या रोजगार किंवा तरुणांना रोजगाराची संधी निर्माण करून घ्यावी आणि रोजगाराची संधी निर्माण करत असताना सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारांनी जी एम I D C मंजूर केली आहे, तात्काळ त्यांचं काम पूर्ण करावं आणि इथल्या कास्तकारांना आणि तरुणांना या न्याय द्यावा, ही आमची पूर्ण न्यायपूर्ण मागणी इथं आहे. आणि त्यासाठी आम्ही आज विनंती करत आहोत शासनाला आणि प्रशासनाला, या जनतेच्या विचारधारेतून शासन आमचं मायबाप आहे, प्रशासन आमचं मायबाप आहे, याच्याकडे आमच्या विषयाकडे लक्ष देऊन आज सातवा दिवस झाला, आम्ही चार दिवस झाले पावसात आणि पाण्यात भिजत आहोत. आमच्या सर्वांच्या प्रकृत्या ह्या निसर्गाच्या न्याय तत्वाखाली आहे, आमच्या प्रकृत्या सुरक्षित आहे आणि राहीन, परंतु जोपर्यंत आमच्या हातात न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही आणि जे प्रोसिजर आहे ते आम्ही करत राहू. शासनाला आणि प्रशासनाला सहकार्य करू. आमच्या या चळवळीच्या माध्यमातून, चळवळीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून, चळवळीतल्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून चांगल्या रीतीने सहकार्य आहे, चांगलं सहकार्य प्रशासनाला शासनाला करत राहीन आणि संगनमताने एका विचाराने कार्य चालेल आणि हे कार्य सदैव चालत राहील. परंतु आम्हाला ज्या ह्या पाच प्रश्नावर जोपर्यंत मार्ग निघणार नाही, आमच्या हाती मार्ग देणार नाही, तोपर्यंत आम्ही काही हटणार नाही. मी एवढं बोलते आणि माझ्या समस्त जनतेला विनंती करते का आपण सुद्धा या न्याय घेतला.
प्रतिनिधी गणेश पी परचाके.
बैतुले ज्वेलर्स, सोने चांदी के आभूषणों के निर्माता और विश्वसनीय विक्रेता। हॉलमार्क इक्यानवे पॉइंट सिक्स ज़ीरो और निन्यानवे पॉइंट पाँच के आभूषणों पर सौ परसेंट वापसी की गारंटी और सिर्फ पाँच percent making charges.
Making charges start from five percent only. Shri Ganesh apartment, shop number one, Guru Prasad Nagar, Gajanan society, Jindal public school के pass, Datwadi, Nagpur. तो देर किस बात की, अभी विजिट करें बैतुले ज्वेलर्स, भरोसे के साथ सुधीर जी बैतुले और समीर जी बैतुले।